कर्जत तालुक्यातील विविध माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील दहावी आणि बारावीमध्ये प्रथम क्रमांक मिळविणाऱ्या आगरी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही आगरी या ग्रुपकडून सत्कार करण्यात आला. आम्ही आगरी ग्रुपकडून हा उपक्रम गेली काही वर्षे सुरू आहे. दरम्यान तालुक्यात आगरी समाजातील अठरा विद्यार्थी हे त्यांच्या माध्यमिक शाळेत आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम आले आहेत. आम्ही आगरी ग्रुपकडून दहावी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या बारा विद्यार्थी तर बारावी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या सहा विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी जाऊन सन्मानित करण्यात आले. भडवळ, माळेवाडी, नेरळ, नेवाळी, तलवडे, वंजारपाडा, पोशीर माळे, खांडस तसेच पात्रज येथील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आम्ही आगरी ग्रुपचे सदस्य केशव मुने, संदीप मस्कर, मनीषा दळवी, किशोर घारे, अंकुश शेळके, मिलिंद विरले, मनोहर हजारे, श्रीकृष्ण डुकरे, शिवाजी कराळे, संतोष पेरणे, सुभाष नाईक, महेश भगत, देविदास कोळंबे, विपुल इसालगे, कैलास थेर, सज्जन गवळी, संतोष कोळंबे आदी सदस्य सहभागी झाले होते.